माणूस हे आपल्या तालुक्यात एक नंबर कोणीच नाही. दहा हजार मत आहे ती. शरद पवारनं पैसा दिला आणि त्यात कसा सांगता,
हा
मोदी जी आहे ती खरा भारताचा पंतप्रधान.
कस काय?
अहो लग्न नाही ती कडू बोंबलून फिरायला लागली, पायात चप्पल नाही. त्याने काय देशाचा कारभार करणार?
मोदी नाही,
त्या पायात चप्पल आहे का? हा? त्याला बायको आहे का?
पण मोदीने महागाई वाढवलाय म्हणजे की.
ते वाढवले म्हणजे तुम्हाला काय पडायला लागली कुठल्या खायला, म्हणून तुम्ही महागाई वाढली. म्हणजे
नमस्कार, Solapur Times न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खर तर दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ जो राखीव आहे त्या विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मोहोळचा पुढील आमदार कोण? प्रत्येक गावात जाऊन आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते बघण्याचा आपण प्रयत्न करतोय. खर तर अनेक गावात प्रत्येकाचे समर्थक असतात, ते त्यांच्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु एकंदरीत मोहोळ मतदारसंघातील जनता कोणत्या कसा विचार करते आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून आणि विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून आणलेल्या सत्तावीसशे कोटीच्या निधीकडे कशा पद्धतीने पाहते हे नागरिकांकडून जाणून घेऊया.
बरोबर पाटील
सोडा मी धरतो. पाटील साहेब कुठला हो?
आमदारडे
नामदेव साहेब. बर. आ, कशी आहे ती आमदार समाधान आवताडेंची कामं कशी आहे ती?
एक नंबर.
काय ती पण विरोधक म्हणायला लागली ती काय कामं केली ती काय नाही ती.
हा विरोधात कसं आता चाळीस वर्षाला काम केलं नाही ती, नुसतं पैसे खाऊन बसली ती.
हा बर,
ते ढोबळे पंधरा वर्षे काढला, बालके काढला, सगळ्यांनी काळा बाजारच केलाय.
हलू नका म्हणून. हा
ही फक्त एक समाधान आवताडे बिन काळा बाजार माणूस, इमानदारी, स्वतः पॉवर फुल आणि हाच माणूस आला पाहिजे तरच आमचा बचाव आहे.
बर, हा म्हणजे ह्यावेळेस फिक्स निवडून येते म्हणायचं.
हा कारखान्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही, साखर कारखान्याचा ह्याचा काही संबंध नाही.
बर बर.
एका अठराशे देऊ नाही तीन हजार देऊ, चार हजार देऊ, पण माणूस हे आपल्या तालुक्यात एक नंबर कोणीच नाही. समाधान आवताडे सोडून तालुक्यात एक माणूस मिळणार नाही.
भारताना बाकीची कामं कशी होती?
हे ते विषय संपला. ते आम्ही आता वर्गणी काढायला पाहिजे भालक्याला द्यायला.
बर. का? हा हा हा.
हा
म्हणजे बाजार उठताय म्हणायचं.
हा माझ जिल्हा परिषद मोराळा आहे, मोराळा गट आहे.
हा बर.
तीन वेळा आमचे उमेदवार निवडून आणून दिले.
हा
हा
परिचारक पण उभा राहिला नाही, परिचारक पण उभा राहिला.
हा परिचय संपला, त्याचा अवतार माग होत ना, संपला.
परिचारक. हा तुमच्या त्या तामदरडी राटेवाडी बंधाऱ्याचं काम दिलीप लसरेने केले की.
बांधूच नको ना हो, बंधारा बांधायचंच नाही.
बर.
काय गरज आहे बंधाऱ्याला घेऊन? मग बघा, समाधान अवताड्याला सहा मतं पडते ती, आणि त्या ह्याला भालकेला ना प्रणिता शिंदेला दोनशे मतं पडते ती.
हा
बंधारा कशाला लागते आमच्या गावाला? त्यांना मंजूर करून आणायचं, त्यांनी मतं पैसे हा
हा हा हा हा हा
बांधूच नका, ती वडावी बांधू नका आणि बांधारे बांधू नका, पडू द्या आहे घाल द्या.
म्हणजे जाणीव ठेवत नाही ती मध्ये लोक.
हा, त्याशिवाय जिरीला येत नाही ती.
हा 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 पण दादा तर निर
अहो लय अहो ह्यांना जर तीन हजार दर दिला आणि ऊसाचं जर तीन हजार आलं, दोन दोनशे दर ऊस केला तर हे अंगावर येते ती, दादाच्याच अंगावर येते.
हा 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 म्हणजे लोक जर कडू ती म्हणायचं.
हा
मग आता लोकसभेला प्रणिती शिंदेला केलती, आता आमदारकीला काय करतील लोक?
प्रणिती शिंदेचं कसं आहे ते ते राजकारणी माणूस नाही. सुशील कुमार शिंदे हा राजकारणी नाही, ते माणूस वेगळा आहे, सर्व समाजाचा आहे, त्यामुळे ते निवडून आलाय.
हा हा
आताचा काय संबंध आहे? आता इथं काय चार उमेदवार आहेत. आता काल एक मनसे बी आला आमच्याकडे, हा पाच मत पडत नाही, काय करायचं त्या पोस्टरला घेऊन
धोत्रे, दिलीप धोत्रे. पण त्यांनी पण फिरायला आली की गावात गाव भेट दौरे.
फिरायला? माझी तुम्हाला दहा कोटी रुपये दिल्यावर तुम्ही फिरतायच की.
हा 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 हा
कोणाला तर पाठवलं कोण तर फिरणार.
म्हणजे मला सांगा, तुम्ही नागरिक आहे, गावचं नागरिक आहे, तुमचं मतदान आहे, समाधान आवताडे एक नंबर माणूस वाटतोय का तुम्हाला?
एक नंबर कोराळा गटात एक नंबर.
बर,
हा, दहा हजार मत आहे ती.
त्यांना जातील जास्त मत. बर,
प्रत्यक्षात माझा संबंधच येत नाही हो.
भगीरथ भालकेकडे पण सहानुभूतीची लाट आहे.
तेव्हा का भगीरथ भालकेनं काय केलं, लोकांना फसवलं त्यानं.
हा कस काय?
ते विजयदादाला पाडायचं होतं, विजयदादाला पाडायसाठी भालकेला उभा केलं आणि शरद पवारनं पैसा दिला त्या दादाला पाड, तरच आपलं त्या वर्चस्व राहणार आहे.
बर. हा हा हा
त्या कालव्यात ती भालके निवडून आलं, पुन्हा त्यानं काय केलं, इथल कारखान्याचा पैसे सगळं जनतेला वाटून टाकलं.
हा बर.
काय भालके काय भालके काय दाढीवाला म्हणून लोक मागे लागले.
हा हा
आता त्याला कुठं तीस येईल उद्या आमच्या स्टेजवर.
होय.
हा, एक दोन कोटी रुपये द्यायचं द्यायचं आहे.
हा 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 म्हणजे एकंदरीत बर बर बर.
हा, कर्ज कर्ज द्यायचं आहे बँकेचं, तीस येईल मागायला.
हा म्हणजे दादाचं वातावरण लय टाईट आहे म्हणा तिकडं, चांगलं आहे.
हा, कायच विशेष नाही. हे आता तुम्ही कार्यक्रम तर बघाय कसे आहे ते.
माणसं लय गोळा झालीत की, माणसं बाहेर लय आलती की.
हा, अजून लय तुझी जागा कमी पडेल.
हा
हा, फक्त कसं आहे गटवारी ठेवलंय, आंधळगाव गट, बोराळा गट, हे आता पटणपासून इकडं आहे.
म्हणजे एवढी लोक असल्यामुळे तालुक्यात एका ठिकाणी ठेवता येत नाही.
आणि त्यात कसं आहे सांगता,
हा
मोदी जी आहे ती खरा भारताचा पंतप्रधान.
हा कस काय?
अहो लग्न नाही ती कडू बोंबलून फिरायला लागली, पायात चप्पल नाही, त्याने काय देशाचा कारभार करणार?
मोदी नाही नाही,
त्या पायात चप्पल आहे का? हा, त्याला बायको आहे का?
पण मोदीने महागाई वाढवलंय म्हणजे की
हे वाढवले म्हणजे तुम्हाला कमी पडायला लागली कुठल्या खायला, म्हणून तुम्ही महागाई वाढली. मग म्हणजे फुकट द्यावं का सगळं?
आता विरोधक ती दीड हजार लाडकी बहिणीला पण विरोध करायला लागली ती.
काही चालत नाही. कोर्टात निकाल दिलाय, हा.
ती म्हणायला लागली ती दोन हजार अं, शेतकऱ्यांना आणि दीड हजार लाडक्या बहिणीला देऊन दुसरीकडे पैसे वाढवले म्हणते ते.
नाही नाही नाही, त्याचा संबंधच नाही. कोर्टात निकाल दिला हायकोर्टानं.
हा
हा, हे काय चोरीचा पैसा नाही, कष्टाचा पैसा आहे. काय नाही बिनतास.
हा, या आवताडे फिक्स येणार मला.
हा.
काय नाही.
काय नाव?
प्रभाकर कोळी.
इथलं जावा.
बर
इथलेच आहे.
बर, काय वातावरण काय विधानसभेचं?
बर काय
काय नाही, चांगलं आहे.
एक दोन महिन्यावर आम- आमदारकीचा धुरळा उडणार आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे वातावरण काय होय.
चांगला आहे.
कोणाला चांगलं आहे?
हा, आता आमची माणसं सांगते त्यांना चांगलं आहे ना.
कोणाला? मग आता काय
तुमची माणसं कोण आहे की?
भारत भाऊ सुतकच.
बर, ह्याच गावचे आहेत का?
हां,
बर बर बर.
आता यशवंत म- माने काय काय काम केलं गावात?
त्यांनी त्यांनी सगळी कामं त्यांनीच केलेली आहे त्यांनी सगळी कामं केलेली आहेत.
बर, काय काय माहिती आहे काय? बर, शेतात राहता का?
ग्रामपंचायतीची सगळी कामं. शेतात राहतो.
बर, मग गा गावाकडे जायला ब- शेतात जायला रस्ता आहे?
रस्ता आहे आता, ही काय चालू आहे, त्याच रस्त्याचं काम चालू आहे.
बरं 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 त्याच रस्त्याचं काम चालू आहे.
हो हो.
बरं बरं म्हणजे आता काय काय अं, काय त्रास नाही म्हणा दो
काय नाही, काय नाही.
म-
पावसामुळे रस्त्याला त्रास होताच, ते आता चालू झाले ती चांगलीच गोष्ट आहे.
बरं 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 मग तात्याने ह्या भागात काय स्वखर्चाने बी रस्ते दिले तर आलाय तुमच्यात काय नाही?
ते
दिलेत का स्वखर्चाने दिलेत का?
दिलेत की.
बरं,
हो.
मग इलेक्शनला काय होणार?
इलेक्शनला काय आता आमची मग काय जे सांगतील ते बॉडी आमची तीच होणार.
बरं, भारत सुतकर जे सांगतील तेच.
हो.
आज उद्घाटन आहे की, की किती किलोमीटर रस्ता आहे आणि किती कोटीचा निधी आहे त्याला?
ते दहा कोटी ते.
बरं. कच्चा होता का ते ते
आता काय
हां हां, कच्चा.
रस्ता ते रस्ता कच्चा होता का?
मग ते सत्तावीस कुठे आणलंच नाही म्हणते ती, काय भानगड काय?
आता आणलं नाही म्हणून तर मग हे दहा कोटी कुठून आले?
बरं
हे दहा कोटी तिथंच वापरायचे ते.
हं, बरं तात्या त्यांनी तहसील तिकडे नेले म्हणते ते काय?
ते काय आम्हाला माहीत नाही.
काय नाव, काय करता बिझनेस?
शेती करतो.
बरं, दूध धंदा वगैरे काय?
हां, आहे दूध.
बरं, काय आता भाव वाढले तर रेट कमी झाले दुधाचं.
हम्म. नाही झालं तर कमी, पण आता वाढले ती.
बरं, मग आता हे- बरं, मिळालं अनुदान?
हम्म. आता अनुदान दिले अजून पाच रुपये. पहिले मिळाले, आता थांबले, मिळेल की अजून.
बरं, मग आता ल- विधानसभा लागणार आहेत त्या.
हम्म. लागणार आहे ते.
मग आता यशवंत माने आहेत, अभिजित ढोबळे आहेत, राजू खरे आहेत, काय कुणाच वारा वारा आहे सध्या?
हम्म. यशवंत माने.
बरं, कशामुळे काय?
हम्म. त्यांचा विकास आहे, आम्हाला काय अडचण आली तर सहकार्य करते तिथे.
बरं, काय अडचण आली ती ह्याच्या आधी?
हम्म. नाही नाही, अडचण काय रस्ता, अं, कोणाचे काय घरकुलचं किंवा कोणा हिरीचं काय असलं तरी ती कामं करते ती.
बरं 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 तुमची केले काय?
हम्म. कोणा रस्ता केला आहे आमचा.
बरं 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 आता काय इलेक्शनचं काय?
हम्म. इलेक्शन काय तात्याच्या मागं जायचं.
तर त्या मागं.
हम्म.
बरं बरं
कोण कोण बी येतील, काय बी सांगतील त्यांचं, ती चार दिवस येते ती सांगून जाते ती, पण पुन्हा अडचणीला जवळ बी येऊ देत नाही ती.
बरं, नाही आता लोक म्हणते ती सत्तावीस कुठे आणलं नाही तर काय?
विकास कागदावरचा आहे असं म्हटलं जाते.
मग सत्तावीस कागदावरचा विकास असता तरी रस्ता झाला असता का?
बरं
हम्म? रस्ता करायला म्हणजे त्याला पैसे तरी घालवल्याशिवाय रस्ता कसा होणार?
बरं
काय काय रस्ते कच्चे आहेत की अजून कुठं कुठं?
नाही, ती बी होतील अजून आता येणाऱ्या काळात.
औंढी ते वडदेगाव औंढी ते रस्ते कच्चेच आहेत.
ती तर आता सिमेंट कॉन्क्रीट करणं आहे, बेगमपूर ते वैराग.
बरोबर.
हम्म.
होय.
सिमेंट कॉन्क्रीटकरणचा रस्ता आहे तिथं.
हा.
हम्म.
असं आहे.
म्हणजे विकास कामं झालेत आणि तुम्ही खुश आहे का?
हो हो खुश आहे.
इलेक्शनच काय?
वादळ वाहायला लागलं म्हणलं तर आपल्या गावात जी उन्नती होईल त्याच्या पाठीमागं आपण भक्कमपणे उभा राहू शकतो आहे.
बर बर
का तर आता सध्या तर कामं आपली भरपूर चांगली चालू आहे ते.
बर यशवंत तात्याने काय दिलं?
भरपूर दिले आहे. आज जी आपण दहा कोटीचं जी बघायला लागलो रोड, ते तात्यानंच दिलेलं आहे.
बर बर आणि तुमच्या समाजासाठी काय ते ब- म- दर्गा मंदिर त्यासाठी काय?
आमच्या समाजासाठी बी जी आहे मशानभूमीचं एक काम व्हायला लागलं आहे आणि ईदग्याचं बी काम चालू आहे.
बर, मग निधी दिला म्हणते.
निधी चालू आहे.
बर, मग कामावर खुश आहात त्याच्या?
खुश आहे.
बर
आपल्या गावाची उन्नती होत असेल तर त्या पा त्यामागं उभा राहायला अडचण नाही.
ह्याच्याकडे
हां, हेच गाव सोनूर.
बर, काय ब- ब- लो- लोकसभेला कोणाला टाकले मत?
लोकसभेला काय आमचा नेता आहे, त्या त्या नेत्याच्या पाठीमागे आम्हाला जावंच लागणार आहे.
बर, मग आता काय विधानसभेला?
हां. विधानसभेला राजनजी पाटील.
राजेंद्र पाटील.
हां.
मग यशवंत माने उभा आहेत ना?
असं आम्ही त्यांच्याच मागत आहे, त्यांच्याच पाठीमागे, कारण की नेता आमचा गावचा नेता आमचा आहे म्हणल्यावर आम्ही त्या नेत्याच्याच पाठीमागे उभं राहणार.
बर,
कारण की उर्वरित विकास जी विकास कामं झालेली आहेत ती त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत.
असं असताना मग असं असताना लोकसभेला प्रणित शिंदेना केलं की मालक अं, सातपुते साहेबाकडे होते, रामभाऊकडे होते.
नाही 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 नाही, कदापित नाही, कदापित नाही. हम्म. असू दे ना, आम्ही मालकांच्याच पाठीमागे जाणार.
म्हणजे लोकसभा वेगळी आणि विधानसभेचं चित्र वेगळं आहे म्हणायचं.
मग आता काय?
हां, विधानसभेचं जर चित्र किती जरी वेगळं झालं तरी आम्ही आमच्याच नेत्याच्या पाठीमागे जाणार आहे.
हम्म.
बर
म्हणजे पासष्ट हजार लीड महा महाविकास आघाडीला गेले काँग्रेसला.
असू देत की मग, त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं, आताचं वातावरण वेगळं आहे.
बर, मग मग आता दुसऱ्याची चर्चा चालू आहे म्हणतात ते राजू खरे, ढोबळे.
त्याच्यामुळं किती जरी चर्चा चालू असली तर शेवटी मालकाची साथ कोण सोडणार नाही.
बर, तात्याने काम केली ते गावातली?
हां, भरपूर विकास कामं झालेली आहेत आणि त्यात भारतभाऊ सुतकर यांच्या माध्यमातून सुद्धा गावचा विकास भरपूर झालेला आहे.
बर, ते तहसील तिकडे नेलं म्हणते त्या अनगरला काय?
आणि नेऊ द्या की, नेलं तर काय आता त्याच्यात ते काय तर विकास कामांच्या चांगल्या कामासाठीच नेलं असणार आहे ते.
बर.